कोण होणार सोलापूरचा पालकमंत्री? या तिघांच्या नावाची होत आहे सोलापुरातून चर्चा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी नागपूरमध्ये झाला. यंदा सुद्धा सोलापुरात ठेंगा मिळाल्याचे पाहायला मिळाले. पाच पाच भाजपचे आमदार असताना कुणालाही मंत्रिपद मिळाले नाही. त्यामुळे सोलापूरमधून प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. यापूर्वी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील व दत्तात्रय मामा भरणे हे तिघेही पुन्हा मंत्री झाले आहेत. तसेच माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांना सुद्धा मंत्रिपद मिळाले आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान सोलापूरला सलग पाच वर्षे बाहेरचा पालकमंत्री मिळाला. तीच परंपरा यंदाही कायम राहते की काय असा प्रश्न उपस्थित होत असून आता सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी यापूर्वी असलेले चंद्रकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे आणि माण खटावचे आमदार तथा मंत्री जयकुमार गोरे यांच्या नावाची जोरदार चर्चा सोलापुरात ऐकण्यास मिळत आहे. परंतु सोलापुरातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमधून चंद्रकांत पाटील यांचीच जोरदार चर्चा आहे. चंद्रकांत दादाच पालकमंत्री म्हणून पुन्हा येतील असे बोलले जात आहे. पण जयकुमार गोरे यांच्याकडे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद येईल अशीही चर्चा ऐकण्यास मिळू लागली आहे. भरणे मामा यांच्या सोलापुरातील लाडक्या भाच्यांकडून त्यांना पालकमंत्रीपद मिळावे अशी इच्छा व्यक्त केली जात आहे. पण एकूणच जिल्ह्यातील भाजपची ताकद पाहता जिल्ह्याला भाजपचाच पालकमंत्री होईल हे सुद्धा तितकेच खरे आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.